दिनांक एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्यातील मतदानासह सुरू झालेला लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामाचा निकाल अवघ्या काही तासांमध्ये लागेल. पण त्याआधी मागच्या दोन दिवसांपासून विविध संस्थांच्या एक्झिट पोलच्या आकड्यांची चर्चा देशभरात सुरू आहे. एक्झिट पोलमधील अंदाजानुसार देशात भाजप तिसऱ्यांदा ऐतिहासिक बहुमत मिळवत सत्ता स्थापन करते, तर महाराष्ट्रात मात्र महायुती आणि महाविकास आघाडीत तगडी लढत आहे. सगळ्याच एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात युती आणि आघाडीत चुरशीची लढाई असली तरी बहुतांश एक्झिट पोलमध्ये महायुती महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर काही एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीची सरशी होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आता कोणत्या एक्झिट पोलने काय आकडे दिलेत हे आपल्याला माहितीच असेल, त्यामुळेच आज आपण पुन्हा एकदा आकडे न सांगता एक्झिट पोलच्या आकड्यातून कोणते पाच महत्त्वाचे निष्कर्ष निघतात ते पाहणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. यात महायुतीच्या जागा वाटपात भाजपला अठ्ठावीस, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पंधरा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार, तर एक जागा महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला देण्यात आली होती. तर महाविकास आघाडीत एकवीस जागा उबाठा गटाने, सतरा जागांवर काँग्रेसने आणि दहा जागांवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने निवडणूक लढवली. म्हणजेच महाराष्ट्रात सर्वाधिक जागा लढवल्या त्या भाजपनं. एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये सुद्धा भाजपला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकण्याचा अंदाज आहे. एक्सिस माय इंडियाच्या पोलमधील अंदाजानुसार भाजप महाराष्ट्रात वीस ते बावीस जागांवर विजय मिळवेल. या अंदाजातील आकड्यांना प्रमाण मानून भाजपच्या विजयाचा स्ट्राईक रेट काढल्यास हा स्ट्राईक रेट पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासून महाराष्ट्रात झालेली दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक असो की दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक, यासोबतच महाराष्ट्रात मागच्या एक दशकात झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजप पहिल्या क्रमांकावर राहिलाय. यावेळी सुद्धा एक्झिट पोलमधील अंदाजानुसार भाजप महाराष्ट्रात क्रमांक एकचा पक्ष राहणार आहे. याचाच अर्थ महाराष्ट्राच्या राजकारणात कितीही उलथापालथी झाल्या तरी महाराष्ट्रात भाजपच्या राजकीय वर्चस्वाला कुणीही आव्हान उभं करू शकलं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या मागे सहानुभूतीची लाट असेल असा अंदाज वर्तवण्यात येत होता. हिंदुत्वाला बाजूला ठेवून ठाकरेंनी मुस्लिम मतांना सुद्धा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला होता. पण एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार ठाकरेंना सहानुभूतीचा फायदा झालेला दिसत नाही. एक्झिट पोलमधील अंदाजानुसार उद्धव ठाकरेंना नऊ ते अकरा जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. एक्झिट पोलमधील आकडे खरे ठरल्यास उबाठा गट महाराष्ट्रात क्रमांक दोनचा पक्ष बनेल.
पण उबाठा गटाने एकवीस जागांवर निवडणूक लढवली होती. या गोष्टीकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. उबाठा गटाने लढलेल्या जागा आणि जिंकून येण्याची शक्यता असलेल्या जागांचा स्ट्राईक रेट काढल्यास तो पन्नास टक्क्यांहूनही कमी आहे. त्यामुळे एकतर ठाकरेंच्या मागे मतदारांची सहानुभूतीच नव्हती किंवा ठाकरेंना त्या सहानुभूतीचा लाभ मिळवता आला नाही असं आपल्याला म्हणता येईल. एक्झिट पोलच्या अंदाजावरून तिसरा निष्कर्ष निघतो तो म्हणजे उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटाची त्यांच्याच बालेकिल्ल्यात पिछेहाट होतीये. शिवसेनेसाठी मुंबई म्हणजे जीव की प्राण. शिवसेनेची संपूर्ण राजकीय ताकद ही मुंबईत एकवटली आहे. मुंबईला लागून असलेल्या मुंबई महानगर क्षेत्र आणि कोकणातील रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानले जातात. राजकीय जाणकारांच्या मते हेच बारा लोकसभा मतदारसंघ shivsena कुणाची हे ठरवणार आहेत. पण याच बारा मतदारसंघात ठाकरेंची पिछेहाट होत असल्याचा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. कोकणातील रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन्ही मतदारसंघात उबाठा गटाचा पराभव होईल असा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. त्यासोबतच मुंबई महानगर क्षेत्रातील प्रमुख लोकसभा मतदारसंघ असलेल्या ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातही उबाठा गटाचा पराभव होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. याशिवाय मुंबईतील सहा जागांपैकी चार जागांवर उबाठा गटाने निवडणूक लढवली होती. पण मुंबईमध्ये सुद्धा ठाकरेंना एक ते दोन जागांवरच समाधान मानावं लागेल असं भाकीत एक्झिट पोलमध्ये करण्यात आलंय. यावरून हेच लक्षात येतं की मुंबईत उबाठा गटाच्या राजकीय प्रभावात घट होतीये, तर तळ कोकणातून उबाठा गट हद्दपार होतोय. जर एक्झिट पोलमधील हे अंदाज खरे ठरले तर ठाकरेंसाठी हा मोठा राजकीय धक्का असेल. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपला चांगल्या जागा मिळतील, पण त्यांचे मित्रपक्ष मात्र चांगली कामगिरी करणार नाहीत असं मत अनेक राजकीय जाणकारांनी व्यक्त केलं होतं. पण एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार महायुतीतील एकनाथ शिंदेची shivsena उबाठा गटापेक्षाही चांगली कामगिरी करताना दिसतीये. शिवसेनेने राज्यात लोकसभेच्या पंधरा जागांवर निवडणूक लढवली होती. या पंधरा जागांपैकी एकनाथ शिंदेची shivsena आठ ते दहा जागांवर विजय मिळवेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. एक्झिट पोलमधील अंदाज खरे ठरल्यास एकनाथ शिंदेची shivsena महाराष्ट्रात तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनेल. पण लढलेल्या जागा आणि जिंकण्याची शक्यता असलेल्या जागांचा स्ट्राईक रेट काढल्यास शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा पासष्ट टक्क्यांहून अधिक आहे. त्यासोबतच eknath shinde ठाणे आणि कल्याणमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्यात यशस्वी होतील असा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. त्यामुळे आपण म्हणू शकतो की या लोकसभा निवडणुकीत eknath shinde उद्धव ठाकरेंना भारी पडतील. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार पाचवा आणि शेवटचा निष्कर्ष निघतो तो म्हणजे ठाकरे आणि पवारांच्या सहानुभूतीचा फायदा काँग्रेसला झाला नाही किंवा काँग्रेसला तो घेता आला नाही. महाविकास आघाडीत congress हा संख्याबळाच्या दृष्टीने सर्वात मोठा पक्ष होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पंचवीस जागा लढवणाऱ्या काँग्रेसनं यावेळी उबाठा गटाला मोठा भाऊ मानलं. फक्त सतरा जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यासोबतच आपल्या हक्काची असलेली वर्धा आणि भिवंडीची जागा काँग्रेसनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला दिली, तर सांगली आणि मुंबई दक्षिण मध्य उबाठा गटाला सोडली.
काँग्रेसनं माघार घेण्यामागं एकच राजकीय गणित होतं, ते म्हणजे लढत असलेल्या जागांवर काँग्रेसला ठाकरे आणि पवारांच्या सहानुभूतीचा फायदा होईल. पण एक्झिट पोलमधील अंदाजानुसार महाराष्ट्रात सतरा जागांवर निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेसला तीन ते चार जागांवर विजय मिळेल. या जागांवर विजय मिळवणारे उमेदवारही वैयक्तिक ताकदीवर निवडणूक जिंकतील, ना की काँग्रेसच्या जीवावर, असा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. याचा स्पष्ट अर्थ होतो की uddhav thackeray उबाठा गटाचे मतदान काँग्रेसला ट्रान्सफर करू शकले नाहीत. या उलट काँग्रेसचं पारंपरिक मतदान मानल्या जाणाऱ्या मुस्लिम मतदारांनी काँग्रेसला मतदान केल्याचा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. पण काँग्रेसला मात्र उद्धव ठाकरेंसोबत असलेल्या शिवसैनिकांनी मतदान केलं नाही. त्यामुळेच काँग्रेसला महाराष्ट्रात तीन ते चार जागांवर विजय मिळवता येईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला महाविकास आघाडीत राहायचं की नाही याचा विचार करावा लागेल. तुम्हाला काय वाटतं, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीत फूट पडेल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.